सो हे गाईज, स्वागत आहे तुमचं रावडी बबली यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल, दोन चार दिवस झालं माझा ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू चालत नव्हता, कारण की मी जे आहे ते समाज कल्याण आणि समाज कल्याण जे फॉर्म असतात, ज्या महिलांना काही घरघंटी किंवा लघु उद्योगसाठी जे त्यांना मशीन लागते, जसं काय मसाला मशीन, घरघंटी मशीन आणि अशा प्रकारचे जे समाज कल्याणचे जे छोटे मोठे सोशल वर्क कामं असतात ते मी करत असते. आणि त्या याच्यामध्ये मला वेळच नाही भेटला की मी माझ्या ब्लॉगकडे लक्ष देऊ. तर मित्रांनो, आज मी ब्लॉग जो आहे माझा कंटिन्यू करत आहे, तर तुम्ही नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि आज आपण जात आहोत आपल्या एरियामध्ये. मी आता सध्या जे आहे ते घरीच आहे आणि आता आपण थोड्याच वेळामध्ये जाणार आहोत. माझ्या एरियामध्ये जी दहीहंडी बांधलेली आहे ती फोडायसाठी बरेच लोक जे आहेत, मुलं, त्यांनी तयारी केलेली आहे. तशाच प्रकारे आपल्या एरियामध्ये छान दहीहंडी फोडण्यात येणार आहे. तर आपण नक्कीच तुम्हाला मी दाखवणार आहे की कशा प्रकारची दहीहंडी वगैरे बांधलेली आहे आपल्या एरियामध्ये. आपण जे लोक आहोत तो हे जे आपण सर्वजण लोक आहोत, जात पंथ धर्म न मानता आपण सर्व समाजशील प्राणी आहोत, एका समाजात राहतो. तर लोकांच्या सुखादुखात जसं आपण जातो त्याचप्रमाणे आपण प्रत्येक सणामध्येही लोकांच्या सहभागी झालं पाहिजे. बरेच जण जे आहेत ते मला काही कमेंट्स करून सांगतील का आपल्यात असं नाही, आपल्यात तसं नाही. तर आपण हे काय आपलं म्हणजे याच्यासाठी नाही करत आहोत, हा आपला एन्जॉयमेंट आहे, सण आहे, प्रत्येक जण साजरा करत आहेत, आपण त्या प्रकारे त्यांना दाखवत आहोत फक्त. बाकी हा सण जो आहे तो आपण घरामध्ये सेलिब्रेट केलेला नाहीये, एरियाचा सण आहे. जस ज्या प्रकारे त्यांनी आपल्याला मंडळ ज्या त्यांच्या मंडळांनी ज्या प्रकारे आपल्याला वर्गणी मागितलेली आहे, तर आपला पण हक्क आहे का आपण त्यांच्या का सणामध्ये सामील झालं पाहिजे. कारण की प्रत्येक जण जे असतात ते वर्गणी घेण्यासाठी जात धर्म पंथ बघत नाही. त्यांना माहिती आहे का प्रत्येक जण जो आहे हा सण साजरा करतो, तर आपण पण त्यांना काही ना काहीतरी निराश न करत जात धर्म न पाहता आपण पण तिथे जाणार आहोत. कारण की आपल्याला तो कार्यक्रमामध्ये अटेंडन्स पण द्यायची आहे आणि प्लस आपल्याला तो महोत्सव जो आहे तो साजरा करताना बघायचा आहे. सर्वात मेन म्हणजे म्हणजे लोकांच्या खुशीमध्ये आपल्याला सहभागी व्हायचं आहे. बाकी माझं कुणालाही ठेस पोहोचवण्याचं किंवा काही काही कारण नाहीये. तर गाईज बघा, आता अजय पण जे आहेत ते रेडी होत आहे तिथे. बघा हे आहे यांचं.
बोईसर युवा.
तर गाईज हे बघा, बोईसर युवा यांना पण टी शर्ट यांनी जे आहेत ते छापलेले आहेत आणि यांचा ग्रुप आहे एक. आता हे शामिल होतात का नाही, मी म्हटलं कोणावरती जर पडले तर उगा फ्रॅक्चर व्हायचा पुढचा माणूस, त्यापेक्षा मी म्हटलं तुम्ही खालीच राहा, कमसे कम कोणाचं वजन तरी झेला, वरती चढू नका डायरेक्ट. आ तर बघा अजय झालेले आहेत रेडी.
बराबर बराबर.
पाठीमागे काय नाव आहे का नाही, हे आमचं बोईसर तर चला अजय रेडी झालेले आहेत. मित्र अशीच निघणार आहे, कारण की मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे की बाहेर फार पाऊस आहे, मुसळधार पाऊस बोईसरमध्ये. तर आपण इथून जात आहोत आणि
और सबसे भारी भाई दहीहंडी में तो बारिश ही चाहिए, बारिश के बिना तो मज़ा भी नहीं है।
बारिश
भारत नगर में है, उधर दहीहंडी बांधे बच्चे लोग सब बोले, सब जन मिलके हम लोग डीजे बीजे रखे सब।
पूर्ण
उधर का ब्लॉग तुमको दिखाते हैं कैसा लगा अच्छा आज का दिन, कमेंट करो।
कमेंट करो
और उसमें कोई जातिवाद का तो यही नहीं है, क्योंकि हर सन आता है। अभी अगले महीने गणपति आने वाला है, गणपति भी बिठाता है। हम लोग सब एक दूसरे दोस्त लोग से एक दूसरे को हम लोग सब एकजुट है हम लोग।
क्यों हा, कारण की सगळं, कारण की तेही आमच्या भीम जयंतीमध्ये येतात आम्ही बोलवल्यानंतर, तसंच त्यांनी आम्हाला बोलवलं तर आम्हीही त्यांच्या सणामध्ये हा हा तुम्ही ते नाही, तुम्ही हे नाही येत, पण काय नाही, आपण फक्त एन्जॉयसाठी आपण त्यांच्या महोत्सवामध्ये,
हाँ, बस इसमें क्या सोचने वाले लोग कमेंट करेंगे कि ऐसा वैसा ऐसा वैसा कुछ सोचो मत, क्योंकि सबको मालूम है। अभी मुझे पता है कि हमारे घर के सामने भी एक जन बिठा है, तो हम लोग भी उधर देखते हैं।
कारण की एरियात आपल्याला राहणं आहे, लोकांनी काही जरी बोललं तर आपल्याला एरियामध्ये राहावं लागतं आणि सगळ्यांच्या सुखामध्ये सामील व्हावं लागतं.
फिर उसके बाद अभी हम लोग वहाँ भी उधर फोड़ना है।
त्याचप्रमाणे तुमच्याही आजूबाजूला सर्वांना तुम्हाला बोलवत असतील का आपल्या महोत्सवामध्ये सहभागी व्हा, तसेच आम्हीही आमचा परिवार त्या महोत्सवामध्ये सहभागी होणार आहे. तर चला आपण भेटूया त्या स्टेजवरती.
अभी मैं जा रहा हूँ वहाँ पर, डीजे बीजे लगाया थोड़ा, लेकिन मैं थोड़ा बाहर गया था, तलासरी और ढानू गया था, तो मुझे टाइम हो गया, तो इसके लिए मैं आया।
हे बघा तक्षू तक्षू पण माझी रेडी झालेली आहे.
सब सब लड़के लोग दोस्त लोग मेरे को फ़ोन किए थे, तो जल्दी आ जल्दी आ, तो अभी मैं हम लोग निकल रहे, तो मैं बोला तो इसके लिए हम लोग जा रहे हैं वहाँ पर, और वहाँ का ब्लॉग दिखाऊंगा आप लोग को।
तगडे आहेत ना त्याच्यासाठी बोलले वाटते लोक, ये उभा राहतो आम्ही तुझ्यावरती. आणि हे बघा तक्षू पण रेडी झालेली आहे छान. आणि चला आता आम्ही निघतोय, पाऊस फार आहे बाहेर. तर अजय घाई करतायत, अजय बोलतात तुझं काय काम नाहीये पण मला बघायचंय त्यांच्यावरती कोण कोण खांद्यावरती त्यांच्या उभं राहिले म्हणून. जाड आहे त्यांचं कोणी पण इथे हे घेणार आहे. हा तर हे बघा गाईज, तुम्हाला एक सांगण्याची गोष्ट राहिली म्हणजे हा आहे माझ्या नंदेचा मुलगा आणि माझी नणंद जी आहे ती माझ्या बाजूलाच राहते, म्हणजे जरासं किलोमीटरवरती अर्धा दीड. तर आलेला आहे तो पण इथे आणि मी म्हटलं का चला मग हे पण आले होते इथे, म्हटलं चला जाऊ आपण दहीहंडी बघूया. तर चला याची मम्मी कुठे आहे तर मी तुम्हाला दाखवते. हा बघा हा आहे दुसरा त्यांचा मुलगा सुदीप. तर आमची पूर्ण टीम जी आहे ती आता रेडी झालेली आहे दहीहंडी बघण्यासाठी. तर चला आपण भेटूया लवकरच दहीहंडीच्या ठिकाणी. Bye bye. तर गाईज बघा आपली पूर्ण टीम जी आहे ती आता निघालेली आहेत. माझे काका आहेत आणि आत्या येत आहे, ती बघा माझी नणंद आणि ही माझी तक्षू. तर चला मी दुकान वगैरे छान बंद केलेलं आहे आणि आपण निघालेलो आहोत आता दहीहंडी बघण्यासाठी. चला पोरं जे आहेत ते फारच परेशान करतायत. हे बघा यांना थांबते मी, हे बोलतायत मला थांबा. ती माझी नणंद नणंद आहे माझी.
चला आता आम्ही चाललो भारतनगरला दहीहंडी पाहायला.
आज हे जे तीन जण आहेत हे आपले आपले निघाले, यांना गरज नाही कशावरून. गाईज बघा आपण आलेलो आहोत आपल्या एरियामध्ये, एंट्री घेतलेली आहे आपण. हे बघा जायचं आहे आपल्याला आता तिथे. तर गाईज बघा, माझा आवाज येत नसेल, आपण आलेलो आहोत आपल्या एरियामध्ये. ते बघा अजय, तुम्हाला दाखवते मी अजय. तर गाईज बघा, आम्ही अशा प्रकारे इथे बाजूला जो आहेत ते थांबलेले आहेत. पाठीमागे सगळेजण एन्जॉय करत आहेत आणि सर्व पोरं जे आहेत ते रेडी आहेत नाचायसाठी. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का नाही मला माहित नाही, पण सगळेजण एन्जॉय करतच आहेत अजून पण. तर बघूया आपण किती वेळ लावतात हे लोक. तर गाईज बघा, आपण दहीहंडीच्या माहोलमधून थोडं साईडला आलेली आहे मी. माझा आवाज तुम्हाला नक्कीच ऐकायला येत नसेल, काय चाललंय काय नाही म्हणून. तर गाईज बघा, मी बाहेर आलेली आहे, ते लोक नुसतं नाचत आहेत आणि एन्जॉय करत आहेत, पण अजून पण काय दहीहंडी फुटणार नाही. ते सांगतात रात्री दहा अकरापर्यंत आम्ही असंच चालू ठेवणार आहेत. तर गाईज आपल्या एरियामध्येच दुसरी दहीहंडी बांधलेली आहे, मी घेऊन जात आहे तिकडे तुम्हाला. तर हे गाईज मी आलेली आहे माझ्या मावशीच्या घरी आणि रस्त्यातच होतं माझ्या मावशीचं घर.
सर्वांना जय भीम माझ्याकडनं.
दहीहंडी फोडायच्या आधीच जे आहे एरिया, सेम एरियामध्ये माझी मावशीही राहते आणि त्याच एरियामध्ये दहीहंडी महोत्सव इथेही ठेवलेला आहे. तुम्हाला पहिली दहीहंडी जी होती मी ती तुम्हाला ती दाखवलेलीच आहे आणि आता ही सेकंड दहीहंडी आपल्याच एरियामध्ये आहे जी माझ्या मावशीच्या घराच्या बाजूला आहे.
हा हा आणि करिश्माचा नवरा आहे ना, त्यांनाच केलंय सगळं.
त्यांनी सर्व भाऊजींनीच अरेंजमेंट केलंय, सर्व मुलांना वगैरे सांगून सोबत घेऊन सर्व ग्रुपने त्यांच्या ही पूर्ण जे आहे ती जिम्मेदारी घेतलेली आहे सांगितलं.
हा, सगळं त्यांनाच केलंय. हा, पोरं. हा हा,
आणि प्लस काय आहे, माझं कोणीही व्यक्ती जे जवळचं होतं नातेवाईक वगैरे ते तिकडे उभं नव्हतं आणि एकट्या माणसाला जाऊन उभं राहण्यामध्ये दहीहंडी बघण्यामध्ये तेवढी मजा येत नाही. पण आपला ग्रुप जर आपल्या सोबत असला ना तर आपल्याला खूपच बरं वाटतं घरातले असल्यानंतर.
सगळे आपले घरातले असले तर.
तर त्यामुळे मावशी आहे माझ्यासोबत आणि ती बोलली का मी रेडी केव्हाचीच झालीये, पण ती पण वाट बघत होती का कोणी तिला सोबत भेटेल का.
हा, ये यायला पाहिजे सगळेजण.
हा, तर असं आहे, आपण जे एरियातले सण आहेत ते सोबत सर्वजण सेलिब्रेशन करतो. तुम्हाला मी सर्वांना सांगितलेलंच आहे, आपल्या भीम जयंतीमध्ये सर्वजण सहभागी होतात माझ्या एरियातले आणि त्याच प्रकारे यांच्याही सुखामध्ये आणि महोत्सवामध्ये आम्हीही सामील आहोत. जर आपण राजकारण सोडलं त्याच्यानंतर जर जर भारत देश बघितला तर सर्व भारत देश जो आहे तो सार्वभौम आहे आणि सर्व यांना कुणालाही जातीचा धर्माचा वगैरे काहीही कोणाला काही खेद नाही.
बरोबर.
तर चला मावशीला घेऊन निघूया आपण, दहीहंडी फोडायची आहे.
हा,
माझ्या एरियाची दहीहंडी मी तुम्हाला दाखवली आहे, आता यांच्या एरियाची दहीहंडी जी आहे ती
आमच्या एरियाची दहीहंडी
चला तर मित्रांनो, बघूया आपण ते कशी दहीहंडी फोडतात ते.
मी तुम्हाला दाखवते.
बारी केली.
तर गाईज थोडासा अंधार पडलेला आहे, आवाज तर तुम्हाला येतच असेल साऊंडचा. मावशी आणि मी आता चालत आहोत त्यांच्या एरियामधून. चला पोहोचूया आपण दहीहंडीच्या ठिकाणी. बघा ही आहे सेकंड आपली दहीहंडी, या उंच बांधली हाय लेवल वरती, फक्त कोणी पडलं नाही पाहिजे इथून, बाकी काय नाही. आका बसली जाऊन वरती. सांचीला भेटलेली आहे तक्षू, सांची बेस्ट फ्रेंड आहेत.
सांची बोल, बोल सांचे.
बोल सांची.
दहीहंडी बघायला आली कधीची तू?
हा, तुम्ही दोघी बेस्ट फ्रेंड आहेत ना? नाव सांगा आपापलं.
नाचा नाच बाई.
इथे झालं तर सर्व इथे स्टेज चालू आहे. छान नाचताय पण ह्या पोरीने खूप वैताग दिलाय. तिघींनी पण बघा तुम्ही, इकडे बघा, इकडे बघा. ही सांची, ती आपली विशू आणि ती यांनी आता स्टेज हलवून टाकलाय. मजा चालू आहे, फुल एन्जॉय करत आहे सर्व पब्लिक. आम्ही मस्त वरती येऊन बसलोय, जोपर्यंत चीफ गेस्ट येत नाही तोपर्यंत आम्ही बसलोय आणि मस्त फुल एन्जॉय चालू आहे. आहे करिश्मा आहे सर्वजण, तर बघा तुम्ही एन्जॉय करा.
त्यावेळेसला बोलली होती ते पाहिलं.
तर गाईज तुम्ही आता हा कार्यक्रम जो आहे तो कंटिन्यू चालूच आहे, पण मी आलेली आहे निघून, कारण की स्वयंपाकाची वेळ झाली आहे. जेवायला तर कोणी आयतं देणार नाही, मलाच बनवायला लागेल, म्हणून त्यासाठी मी आली. मी चेंज केलं आणि लगेच मी आता बनवत आहे जेवण. आणि आता पण महोत्सव जे आहे ते चालूच आहे दहीहंडीचा. एक दहीहंडी फोडताना मी तुम्हाला दाखवली, पण जी अजून हायेस्ट म्हणजे वर ठेवली होती जास्त हाय लेवलवरती, तर तिचं अजून फोडणं बाकी आहे. ते पोरं बोलतात का, त्यांना विचारलं मी टायमिंग किती टाइम होईल म्हणून फोडताना, तर ते बोलतात आम्ही खूप एन्जॉय करणार आहोत अकरा वाजेपर्यंत आणि तेव्हा फोडणार आहेत. तर मी म्हटलं आपलं बसणं चांगलं नाही आहे इथे एवढ्या वेळेपर्यंत. मग मावशी बहीण वगैरे सर्वजण घरी गेल्या, तर मी पण घरी निघून आली. आणि आता मी थोड्या वेळानंतर बनवते जेवण. जेवणाची वेळ पण झालेली आहे बनवायची. आणि प्लस पॉईंट असा आहे का बिग बॉस लागणार आहे नऊ वाजता. आता मी साडेआठला घरी आलेली आहे, तर नऊ वाजता बिग बॉस लागणार आहे, त्याआधी साडेआठ वाजलेत आता. तर मला जेवण पण बनवून तो शो पण बघायचा आहे, म्हणून मी लवकरच वेळेचं भान ठेवूनच मी घरी आली. बिग बॉस मला फार आवडतंय, कलर्स मराठीचं. आणि तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. Bye bye. तर गाईज अजय आलेत घरी, आता अकरा वाजलेत रात्रीचे आणि यांचं आत्ता झालं वाटतं. मी केव्हाचीच वाट बघते यांची.
और मेरा सर भी फूट गया हल्का सा, थोड़ा सा ब्लड भी निकला।
दाखवा किधर.
इधर हल्दी लगाया था,
अरे बापरे, डोकं कसं काय फुटलं?
नारियल और मटका दोनों मेरे टकले पे गिरा क्योंकि मैं नीचे था ना इसके लिए।
खाली बॉडीगार्ड बनून गेलेले वरती झेलायसाठी. गाईज चला, अजय आलेत घरी, चला जेवण करून घेऊया. हे तुम्हाला दाखवायचं राहिलं होतं.
और ठंडी भी बहुत, इधर दिखा ना, और ठंडी भी बहुत लग रहा है।
अजय फारच
तो बबली गर्म पानी लगाई क्या तू?
नाही.
नहीं, गर्म पानी लगा दे फटाक से, मेरे को ठंडी भी लग रही तो थोड़ा सा।
आता अकरा वाजले तर रात्रीची आता आंघोळ करायची आहे.
अकरा नहीं,
बघू आता यांना आंघोळ करायची वाटते ह्या टायमाला.
वो बस कर,
ब ब बबलीचं ब.
आना अभी अंदर आना धीरे धीरे.
आना भाई, बस कर, कट कर.
चला बाय बाय.